नमस्कार, मी वृषाली. आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील योगेश्वरी मंदिर. आता आपण आलेले आहोत योगेश्वरी मंदिराच्या परिसरात. हे आहे प्रवेशद्वार आणि हे आहे यज्ञकुंड. हे आहे देवीचं मंदिर. या मंदिराला देवीच्या तीन कळस आहेत आणि हे इथे शिवलिंग आहे. देवीच्या देवळाभोवती म्हणजेच मंदिराभोवती बऱ्याच ठिकाणी शिवलिंग आणि इतर देवांच्या मूर्ती आहेत. आता आपण जाऊया मंदिराच्या दर्शन रांगेकडे. दारातच ही नागाची प्रतिमा आहे. आता आपण थोडा वेळ रांगेत उभं राहणार आहोत. इथे एक शिवलिंग आहे मंदिरातच आणि केशवराज विष्णूची मूर्ती आहे इथे आणि ही उत्सव मूर्ती योगेश्वरी. इथे गणपतीची मूर्ती आहे.
या छोट्याशा दारातून आपण गाभाऱ्यात जाणार आहोत देवीचं दर्शन घ्यायला. गर्दी आहे आणि गाभाऱ्यात तशी छोटीच आहे जागा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इथे तुळजाभवानीची मूर्ती आहे. देवीच्या समोर ही जी जाळी दिसते ते शटर आहे. पुजारी थोड्या वेळाकरता बाहेर जायचं असेल तर हे शटर खाली ओढतात आणि बाहेर जातात त्यांच्या काही कामासाठी. आणि भाविकांना दर्शन घेता येतं, पण मूर्तीला कोणी स्पर्श करू शकत नाही. अशा तऱ्हेने आपल्याला देवीचं खूपच छान दर्शन झाले. आता आपण बाहेरच्या सभामंडपात जाऊया आणि तिथे जे काही देव आहेत, देवी देवतांच्या मूर्ती, त्यांचं दर्शन घेऊया. हा अखंड नंदादीप आहे, सतत तेवत ठेवलेला असतो. आणि इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे. दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडायचा मार्ग इथून आहे. आपण बाहेर आलो पुन्हा त्या कुंडाजवळ आणि हा उत्तर दरवाजा आहे.
आपण मगाशी दर्शनासाठी ज्या पूर्वेच्या दरवाजा दरवाजाकडून गेलो होतो त्या साईडला पुन्हा आपण एकदा आलो आहे. आता गर्दी कमी झालेली दिसते, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला दर्शन घेता आलं तर आपण घ्यायचं आहे. ही विष्णूची मूर्ती आहे, केशवराज, आणि ही योगेश्वरीची. योगेश्वरी आपल्याला इथून दिसते. फोटो शूटिंगसाठी वगैरे इथे मनाई आहे. आता आपण बाहेर आलो आहे आणि बाहेरचा परिसर पाहणार आहोत. मंदिराची ही पूर्व बाजू आहे आणि या साईडला दुकानं आहेत. इथे देवी देवीला आपण जे ओटी वगैरे अर्पण करतो ते सर्व साहित्य इथे मिळतं. हा आहे पूर्वेकडील दरवाजा, प्रवेशद्वार. अशा तऱ्हेने आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे योगेश्वरीचं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा नक्की. धन्यवाद.